नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून असं एक नवीन अपडेट पाहणार आहोत की जो नमोचा जो येणारा जो हप्ता आहे तो आता मिळणार का? कारण पी एम किसान योजनेचा जो हप्ता आहे काही शेतकऱ्यांना मिळाला आणि काही शेतकरी बाकी राहिलेत. तर शेतकरी बांधवांनो, तर येणारा जो हप्ता आहे तो सर्वांना सरसगट येणार का कसं, याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. तर आपल्या शेती निगडीत आणि योजनेअंतर्गत जर माहिती हवी असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. तर शेतकरी बांधवांनो, तर चला सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. तर शेतकरी बांधवांनो, जो येणारा जो आहे तो हप्ता Namo shetkari Yojana याचा जो येणारा जो हप्ता आहे तो ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा हप्ता मिळालेला आहे त्याच शेतकऱ्यांना हाही हप्ता आपल्या खात्यावर जमा होणार आहे. कारण Namo shetkari योजनेचा डाटा हा पी एम किसान योजनेच्या अंतर्गत घेतलेला जातो. तर शेतकरी बांधवांनो, तर येणारा जो हप्ता आहे ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा जो हप्ता आलेला आहे त्याच शेतकऱ्यांना ही नमोचाही हप्ता खात्यावर येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर तुम्हाला असा एक प्रश्न निर्माण झालेला असेल तर याचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेच असेल.